गुरुवारी नागपूर येथे जामठा स्टेडियममध्ये होणाऱ्या भारत विरुद्ध इंग्लंड सिरीजचा एक दिवसीय प्रथम सामना होणार आहे. या प्रथम सामन्याच्या तिकीट घेण्याकरिता क्रिकेट प्रेमीची गर्दी असून याचा फायदा तिकिटांचे काळाबाजार करणारे लोक घेत आहे. सिव्हिल लाईन स्थित विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या बाहेर तिकिटीचा काळाबाजार होत असल्याची माहिती सदर पोलिसांना माहिती मिळताच तिकीट विक्री करत असताना पोलिसांनी दोन आरोपींना पकडून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले आरोपीचे नाव मनोहर हेमंदास वंजारी वय बासष्ट गांधीबाग येथे राहणारा असून तर दुसरा आरोपी राहुल भाऊदास रामटेके वय अडतीस स्मृती लेआउट दत्तवाडी येथील राहणारे असून यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नागपूर पोलीस करीत आहे.
अ, नागपूरमध्ये होणाऱ्या क्रिक अ, क्रिकेटच्या मॅचेसचे तिकीट विक्री व्ही सी ए सदर ग्राउंडच्या बाजूला विक्री होत आहे. याची माहिती अ, नागपूर शहरातील सर्व नागरिकांना आहे आणि त्यांची तिकीट अ, खरेदीसाठी ऑनलाईनसाठी त्यांनी अर्ज केलेले आहेत. परंतु ज्यांना ऑनलाईनमध्ये अ, तिकीट मिळत नाही आहे असे लोक व्ही सी ए ग्राउंड येथे येऊन फिजिकली तिकीट खरेदी करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्या ठिकाणी अ, नागरिकांची खूप गर्दी होत असल्याने सदर पोलीस स्टेशन येथील P S I Shirole, P S I Ghogre, P S I Chikhlikar व आमचे पथकातील कर्मचारी यांना त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेले होते. त्यावेळेला त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अ, हेरिटेज हॉटेलच्या बाजूला एका गल्लीमध्ये दोन संशयित इसम अ, तिकिटाची काळ्या अ, विक्री करत आहे, काळ्या बाजारात विक्री करत आहे. म्हणून त्यांनी खात्री केली असता त्या ठिकाणी दोन इसम, अ, त्यांचं नाव आहे मनोहर अ, हेमंदास वंजानी राहणार गांधीबाग वय बासष्ट वर्ष आणि राहुल भाऊदास अ, रामटेके वय अडतीस वर्ष राहणार वाडी, हे दोन अ, इसम अ, तीन हजार रुपयाचं तिकीट अ, सहा हजार रुपयामध्ये आणि आठ हजाराचे तिकीट अ, दोन हजार रुपयामध्ये अ, जास्त दरामध्ये नेहमीच्या दराच्या पेक्षा जास्त दराने विक्री करत असल्याचे अ, निष्पन्न झाले. तसेच त्यांना चौकशी केली असता त्यांनी ते कबूल देखील केले. म्हणून अ, मान्य वरिष्ठांच्या आदेशाने मान्य D C P Madane sir, अ, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, ठाकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपींविरुद्ध अ, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा, तीनशे एकोणीस आणि बासष्ट अन्वये अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि ह्या दोन आरोपींकडून अ, चार तिकीटं जप्त करण्यात आलेली आहेत.